मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी नो व्हेकल डे सार्वजनिक वाहतूक व सायकल वापरून साजरा केला. शहरात वाढते प्रदूषण, पेट्रोलचा वापर या सर्व गोष्टींचा विचार करता सायकल किंवा सार्वजनिक वाहतूक जास्तीत जास्त प्रमाणात वापरायला पाहिजे. यातच छोटासा सहभाग म्हणून मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी नो व्हेकल डे साजरा केला.
पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून मराठवाडा मित्रमंडळाच्या BCom कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आज एक नो व्हेकल डेचा ऑर्गनाईज केलेला होता आणि हा उपक्रम स्तुत्य आहे. आणि अशा उपक्रमातून पर्यावरणाचं संवर्धन आणि पेट्रोल आणि डिझेल च्याद्वारे जे आपल्या परकी चलनाचा खर्च होतो त्यामध्ये बचत आणि पर्यावरणाचं संवर्धन ह्याचे दोन्ही उद्देश यांनी साध्य होतात. आणि या उपक्रमाला वाहतूक पोलिसांकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल किंवा या अनुषंगाने जे जे काम करणं आवश्यक आहे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होऊ. आणि अशा
या कार्यक्रमाप्रसंगी वाहतूक पोलीस उपायुक्त विश्वास पांढरे, माजी महापौर वैशाली बनकर, सुनील बनकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी MMCC कॉलेजच्या माध्यमातून नो व्हेकल डे जो काही साजरा केला तर खऱ्या अर्थानं अतिशय स्तुत्य उपक्रम आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. कारण आज आपण पाहतो की शहरामध्ये फिरत असताना आज आपल्या फक्त शहराचा, राज्याचा किंवा देशाचाच नाही तर आज जगाचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे पर्यावरण. आणि त्या अनुषंगानं आजचा तुम्ही घेतलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. दिवसेंदिवस आज आपण पाहतो लोकसंख्या वाढते, त्याचबरोबर गाड्यांची संख्याही वाढते आणि आज या कॉलेजच्या माध्यमातून जो काही तुम्ही उपक्रम घेतलेला आहे निश्चितच हा प्रेरणादायी असून या आजच्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वच कॉलेज असतील, संस्था असतील, शाळा असतील, हा तुमचा उपक्रम सर्वजण आपल्या परीने त्या ठिकाणी राबवतील असा या ठिकाणी मला विश्वास आहे.